नमस्कार सर्वांना. तर आज आपण मेसमध्ये करणार आहोत वांग्या बटाट्याची भाजी. फ्रीजमध्ये भाज्याला का भाजीला काहीच नसल्यामुळे थोडेसे वांगे होते आणि बटाटे होते, तर म्हटलं चला बटाट्याची आणि वांग्याची मिक्स भाजी करूया. तर एकीकडे वांगे बटाटे कापून घेतलेले आहे आणि या ठिकाणी कुकर, छोट्या कुकरमध्ये मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि डाळीचं कुकर लावून घेते. की काही का एकाच वेळेस सगळे कामं केले तर अर्ध्या पाऊण घंट्यामध्ये साधारण तीस ते पस्तीस लोकांचा स्वयंपाक होतो. तर एकीकडे मी कुकर लावून घेतलेलं आहे डाळीचं आणि दुसऱ्या शेगडीवरती एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. म्हणजे पाणी गरम केलं की काय होतं, भाज्या आपल्या पटापट होतात, उकळतात. आणि लगेच मोठ्या कुकरमध्ये मी पाणी टाकून भाताची तयारी करत आहे. पाणी टाकून त्यामध्ये मीठ आणि तेल टाकलेलं आहे. लगेच आपण गॅलरीमध्ये जी आपली शेगडी आहे तिथं मी भाताचं कुकर लावून घेणार आहे. आधी भाता भातासाठी पाणी गरम करायला लावलं आणि ह्या खिडकीमधून खूप उजेड येत होता, त्याच्यामुळे मी ही जाळी लावलेली आहे. आणि लगेच आपण तांदूळ घेतले आणि स्वच्छ धुवून कुकर लावून दिला. दुसरीकडे मी एका कढई कढई ठेवलेली आहे. आपले वांगे बटाटे आपण तेलात आधी फ्राय करून घेऊया. त्यासाठी थोडंसं तेल गरम झाल्याच्यानंतर हिंग टाकला आणि लगेच त्याच्यामध्ये आपले जे वांगे बटाटे होते ते टाकून घेतलेले आहे. साधारण दहा ते बारा मिनिट मी याला होऊन देते, तोपर्यंत आपण दुसरे कामं करूया. काही की स्वयंपाकाला लागलं तर भरपूर सारे कामं असतात. आता ह्या ठिकाणी लसूण, खोबरा किस आणि कोथिंबीर घेतलेली आहे. माझं वाटण म्हणजे जे वाटण असतं ते संपलेलं आहे, म्हटलं थोडंसं करून घेऊया लगेच. तर बघू शकता या ठिकाणी वाटण किती छान मस्त बारीक वाटून घेतलेलं आहे, हिरवगार झालेलं आहे कोथिंबीरीमुळे. त्या त्यामुळे काय होतं, आपण ताजी कोथिंबीर टाकली की भाजीला छान चव येते. त्याच्यामुळे मी वाटणामध्ये थोडंसं वाटण बनवलं तर त्यामध्ये मी कोथिंबीर टाकून वाटून घेत असते. एक द तीन ते चार दिवसासाठी मी वाटण बनवते, जास्त काही बनवत नाही. आणि लगेच कोथिंबीर मी कापून घेणार आहे. दोन वरण आणि भाजीसाठी एकत्रच कट करून घेतलेले आहे. तर आज माझी का पोळ्यावाली आणि भांड्यावाली दोन्ही बायका सुट्टीवर अचानकच त्यांनी सुट्टी मारली, त्याच्यामुळे सगळी किचनची जिम्मेदारी माझ्यावर आली. अगदी पोळ्या करण्यापासून सकाळी संध्याकाळी येणार होते त्या, पण सकाळची शूटिंग माझ्याकडून झाली नाही. तर सगळे कामं दुपारचे मलाच करावे लागले, त्याच्यामुळे खूप थकल्यासारखं वाटतं आहे. तर आपले वांगेही या ठिकाणी फ्राय झालेले आहे, काढून घेतलेले आहे. दुसरे छोट्या शेगडीवरती मी मिस्टरांसाठी चहा बनवायला ठेवलेला आहे. साडेसहा वाजले सहा वाजलेले आहेत, सहा ते साडेसहाच्या दरम्यान ते आलेले आहेत आणि चहा मी बनवायला ठेवलेला आहे.
आता लगेच दुसऱ्या त्याच कढईमध्ये आपण जे वांगे बटाटे फ्राय केले होते त्याच कढईमध्ये जे वाटण होतं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये वाटण टाकलेले आहे. तर ही कढई दिसताना छोटी दिसते पण तीस एक जणांची भाजी याच्यात सहज होते. आणि वाटण टाकलेलं आहे आणि दुसरं कांदा आणि खोबरं याचं काळं वाटण टाकलेलं आहे. होतं माझ्या फ्रीजमध्ये थोडंसं, तर म्हटलं ते पण टाकून घेऊया. आणि लगेच एकीकडं मिस्टरांना चहा मी दिला. आता या ठिकाणी वाटण छान झालेलं आहे फ्राय, तर त्यामध्ये सुके मसाले टाकून घेतलेले आहेत. हळद, लाल मिरची, धना पावडर आपल्या आवडीनुसार टाकायचे आहे. आणि हे कोल्हापुरी मसाला आहे हाही टाकलेला आहे. यांनी भाज्या खूप छान टेस्टी बनतात. तर बघू शकता थोडंसं वाटण आपण फ्राय करून घ्यायचं आहे मसाले टाकल्याच्या नंतर. आणि आता मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्याच्या नंतर आपले जे वाटण आहे त्याला एवढा छान वास येतो, कारण आपण जेव्हा पण मसाले ग्रेव्ही फ्राय करतो तेव्हाच मीठ टाकावं की आपल्या भाजीचा सुगंध सगळ्या घरामध्ये पसरतो. आणि गरम पाणी आहे, गरम पाणी टाकून मी आधी ग्रेव्ही शिजवून घेणार आहे. आधी थोडंसं पाणी टाकून शिजवून घेणार आहे. तुम्हाला मी दाखवते पूर्ण, बघू शकता. अगदी थोडंसं पाणी टाकून आधी तेल सुटेपर्यंत हे वाटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला जशी भाजी बनवायची तसं थोडं थोडं टक्कर टाकायचं आहे. तर यामध्ये आपल्याला वांगे बटाटे पुन्हा टाकायचे आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं साधारण अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि पुन्हा आपल्याला ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्ही शिजत शिजत आली की मग थोडं जास्त वेळ नाही लागत, साधारण एक मिनटामध्ये ही ग्रेव्ही, कारण आपण तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेतलेली आहे त्यामुळे लगेच होऊन जाते. बघू शकता लगेच एक मिनिट भरामध्ये पूर्ण तेल मस्त वरती आलेलं आहे. मग आपण वांगे बटाटे जे फ्राय करून घेतलेले आहे तेही याच्यामध्ये टाकलेले आहे. आपण जर कच्चे वांगे आणि कच्चे बटाटे जर आपण मसाले ग्रेव्हीमध्ये टाकले तर ते चांगले शिजत नाही, त्याच्यामुळे मी आधी फ्राय करून घेतलेले आहे. आणि आपल्याला जेवढी भाजी बनवायची आहे तेवढं पाणी मी टाकून घेतलेलं आहे, जे थोडं कमी टाकलेलं आहे, कारण आपल्याला जे याच्यासाठी ग्रेव्ही घट्ट येण्यासाठी मी येसूर वापरते. याच्यामध्ये तुम्हाला मी याची रेसिपी एखाद्या दिवशी पूर्ण डिटेल्समध्ये देईन. हा येसूर म्हणजे माझ्या सर्व भाज्यांची जान आहे. हे टाकल्याने भाज्या घर म्हणजे मेसमध्ये तर अशा घरच्यासारख्या भाज्या देतच नाही, पण आपली एकदम घरगुती मेस असल्यामुळे आपण एकदम डाळ दाणा लावून केलेल्या भाज्या असतात. कुठलीही भेसळ आपल्या भाज्यामध्ये किंवा मसाल्यामध्ये नसते. तर बघू शकता आपण पूर्ण कढई भरून भाज्या भाजी करून घेतलेली आहे. पुन्हा त्यामध्ये मीठ कमी होतं तर मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि दुसरीकडे लगेच मी डाळीची फोडणी देण्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे. तर कुकरचं झाकण काढून बघितलं तर आपली डाळही खूप छान झालेली आहे.
आता त्यामध्ये जिरे मोहरी टाकून तेल टाकलेलं आहे आधी पातेल्यामध्ये गरम करायला. तेल छान गरम झाल्याच्यानंतर जिरे मोहरी टाकले, हिंग टाकला आणि जे आपण वाटण बनवलेलं होतं ते वाटण थोडंसं टाकलं की मी फिक्क्या वरणाला असो की तिखट वरणाला असो हे वाटण टाकते, खूप छान होतं. आणि बघू शकता आपली भाजी येसूर लावल्याच्या नंतर किती मस्त छान रंग आलेला आहे आपल्या भाजीला. म्हणजे आपण ताजे ताजे मसाले वापरले केलेले की किती मस्त घरगुती मसाले की छान असं तरंग आलेला आहे. आणि अजून ही भाजी शिजायची आहे, अजून शिजली नाही, आत्ताच पाणी टाकलेलं आहे. शिजल्याच्या नंतर आणखीन घट्ट होईल. या ठिकाणी आपली वरणाची फोडणी झालेली आहे. आता आपण डाळ टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला माझे हे व्हिडिओ मी जे बनवत आहे, जो माझा नवीन प्रयत्न आहे तो तुम्हाला कसा वाटतो, तुम्ही तुमच्यापर्यंत व्हिडिओ जर माझा पोहोचला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मला येणाऱ्या मला पुढच्या बनव व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळतं. तर भाजी बघू शकता तुम्ही, आपली भाजी शिजलेली आहे आणि किती छान घट्टसर भाजी झालेली आहे. आता जवळपास आपला सर्व स्वयंपाक झालेला आहे. आता स्वयंपाक पोळ्यावाली येईपर्यंत माझं भाजी डाळ भात भाजी आणि गॅस वटा क्लीन करून होतो. तर अशी आहे आपली मेसची जर्नी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.